जय गणेश. मी आर्यन काशीद. मी यावर्षी इयत्ता दहावीमध्ये शिकत होतो आणि मला शहाण्णव पॉईंट वीस टक्के मार्क पडले. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या जय गणेश पालकत्व योजनेत मी गेली नऊ वर्षांपासून आहे. ह्या योजनेबद्दल सांगायचं झाल्यास या योजनेमार्फत आमचे अनेक उपक्रम घेतले जातात, जसे की संस्कार वर्ग, समुपदेशन केंद्र, असे विविध उपक्रम आहेत. आणि येथून आम्हाला केवळ फक्त आर्थिकच मदत केली जात नाही, तर आमचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीने प्रयत्न केले जातात. संस्कार वर्गांमध्ये विविध खेळ, विविध उपक्रम यांच्याद्वारे आमचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक असा सर्वांगीण विकास करण्याचा यांचा प्रयत्न असतो. तसेच यासोबतच आमच्यावर संस्कार, आत्मविश्वास, सभाधीटपणा, जिद्द, चिकाटी असे मूल्य रुजवण्याचा देखील प्रयत्न करतात. खरं ह्यांनी आत्तापर्यंत एक माझ्या कुटुंबासारखं आहे ही योजना, म्हणजे यांनी कायम आम्हाला सपोर्ट केला. आम आमची कशी प्रगती होईल, आम्ही कसे पुढे जाऊ याकडे नेहमी त्यांनी या दृष्टीने नेहमी त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि या गोष्टीसाठी मी त्यांचा सदैव ऋणी राहील. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव संस्कृती नानाजी चव्हाण आणि मी आत्ता बारावी उत्तीर्ण झालं आहे. बारावीमध्ये मला पासष्ट टक्के पडले आहेत आणि मी ट्रस्टमध्ये एक सात वर्षांपासून आहे, म्हणजे इयत्ता सहावीपासून सहावीपासून ट्रस्ट ट्रस्टने माझ्या शिक्षणाचा पूर्ण खर्च करता येत आहे आणि दर रविवारी एक संस्कार वर्ग आमच्यासाठी ते अरेंज करतात. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात आणि आमच्यामध्ये जे गुण आहेत ते सगळे बाहेर येतात आणि सहावीपासून मी ट्रस्टमध्ये आहे आणि त्यांनी नेहमी म्हणजे मला पुढे जाण्यासाठी त्यांनी नेहमी प्रोत्साहित केलेलं आहे. आणि माझ्यासारखे जे स्टुडंट्स आहेत, माझ्यासारखे ज्यांना त्यांचे ध्येय गाठण्यासाठी काही कॉम्प्रोमायझेस करावे लागतात, ज्यांची की आर्थिक परिस्थिती नसते, अशा माझ्यासारख्या स्टुडंट्सला ट्रस्ट जे त्यांचं शिक्षण स्पॉन्सर करत आहे, ही गोष्ट खरीच मला खूप मोठी वाटते. आणि त्यांच्यातून एक गोष्ट मला शिकायला मिळते ती म्हणजे सेवाभाव. आणि पुढे बनून मी काही बनेल, पुढे माझं प्रोफेशन किंवा माझं करिअर काही असेल, पण एक गोष्ट मला करायची आहे ती म्हणजे माझ्यासारख्याच काही एक चार पाच मुलांचं शिक्षण मला स्पॉन्सर करायचं आहे माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व यशाला यशाचे सर्व श्रेय मी ट्रस्टलाच देते. धन्यवाद.
माझं नाव प्रज्ञा अमर चेन्नूर आहे. मी आता बारावी आत्ताच केलेली आहे. मी या ट्रस्टमध्ये चौथीत आले होते आणि आता मला दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. या ट्रस्टमुळे मला खूप मदत भेटलेली आहे. म्हणजे एज्युकेशनसाठी किंवा अदर कट करिक्युलर ॲक्टिव्हिटीजसाठी मला खूप प्रोत्साहित केलेलं आहे. म्हणजे आधी मी खूप अशी शांत स्वभावाची होते, पण आता सगळ्या स्पोर्ट्समध्ये वगैरे भाग वगैरे घेते. सो मला इकडनं खूप मदत भेटलेली आहे.
द्वेष सारे संपू दे.